2009 में यहाँ चार टीचर थे हम. उसके बाद 2008 में एक टीचर रिटायर हुए, तीन टीचर रहे. उसके बाद 2016 में फिर एक टीचर रिटायर हुए, तो एक भर्ती हुई. 2009 में एक टीचर भर्ती हुए और फिर 2018 में एक टीचर रिटायर हुए. तो इस तरह से चार टीचर में से दो टीचर रिटायर हुए और दो टीचर हम लोग थे ही. हमारी संस्था ने यहाँ परवानगी के लिए लेटर दिए, लेकिन तब शासन के तरफ से 23-24 में हमको टीचर भर्ती की परवानगी मिली और हमने टीचर भर्ती का जाहिरात, अब ये लिखा हुआ है तो मैं बोलती हूँ, 2023-24च्या संच मान्यतानुसार दोन रिक्त पद भरण्याकरिता जिल्हा परिषदकडून परवानगी मिळाली. त्यानुसार संस्थेने रीतसर नियमानुसार जाहिरात प्रसिद्ध केली. मुलाखतीचे आयोजन करून शिक्षक भरती प्रक्रिया राबविली. तक्रारदार मोमीन परवीन अब्दुल हमीद व इतर सर्व उपस्थित उमेदवारांची मुलाखत घेण्यात आली. उमेदवारांनी सादर केलेल्या कागदपत्राची पडताळणी केली असता मोमीन परवीन 20/9/1977 रोजी जन्मतारीख, वय वर्ष 48 पूर्ण असल्याने अपात्र ठरल्या. अपात्र ठरल्यामुळे त्यांनी जाणून बुजून संस्थेला त्रास देण्याचे हेतूने जिल्हा परिषदकडे तक्रार केली. सदर तक्रारावर माननीय शिक्षण अधिकारी यांचे दालनात सुनावणी घेण्यात आली. सदर सुनावणीत मोमीन परवीन स्वतः उपस्थित होत्या. सुनावणीच्या नियमानुसार मोमीन परवीन सदरच्या पदभरतीस पात्र नाही असा निर्णय देण्यात आला.
संस्थेचे सर्व पदाधिकारी, माननीय मुख्याध्यापक, ये सभी ने मुझे मौका दिया कि आप जो है रूल्स बताइए सर, जिसकी वजह से हमने प्रोसेस करेंगे हम. और हमारे यहाँ जो टीचर भर्ती है उसके एक्टिविटी में मैं अपना काम करते रहता, स्कूल को योगदान देता अपना by the rule of the government. Number एक पॉइंट ऐसा है कि हमारा जो स्टार्ट हुआ 2009 का, मैं आखिरी स्टूडेंट है, आखिरी टीचर हूँ मैं, जिसने आखिरी अपॉइंटमेंट के बाद मेरे बाद कोई भी भर्ती नहीं हुआ आज तक. 15 जून 2009 को मैं भर्ती हुआ आखिरी. उसके बाद 18 टीचर का स्टाफ था, प्राइमरी में भी पाँच का यानी चार का स्टाफ था और बाकी दो टीचर केजी के थे.
इसकी वजह क्या है? इतना लंबा, अगर इतनी लंबे तक कोई टीचर
यस, हमारे पास ऑलरेडी फुलफिल स्टाफ था सर. 2016 तक का हमारा फुलफिल स्टाफ है, एक भी हमारे पास वैकेंसी नहीं थी 2016 तक. रूल ऑफ the government, आपको इसके लिए हम स्टाफ की जो संच मान्यता होती है गवर्नमेंट की, जिसमें वैकेंसी लिखा हुआ था, तो संच मान्यता सर हमारे पास एक भी पोस्ट वैकेंट नहीं था. जूनियर कॉलेज के पोस्ट भी फुलफिल थे, हाई स्कूल भी पोस्टिंग फुलफिल और प्राइमरी पोस्टिंग भी फुलफिल थी. उसके बाद टीचर्स रिटायर हुए प्राइमरी में, कयूम सर, बुरहान सर और हमारे गोटी मिस अख्तर परवीन, सईदा इनामदार मिस, ये टीचर्स रिटायर हुए तो वैकेंसी विड्रॉ होते गई. लेकिन उसके बाद 2012 से लगभग 9 का कायदा बना, आरटीआई कायदा, और 2012 से जो है वहाँ पे लिखा गया कि आपके कानून बनाया गया कि टीईटी टीचर को क्वालिफाई करना ज़रूरी है। फिर टीईटी के लिए भी उसमें भी माइनॉरिटी स्कूलों को भी निकाला गया, बाद में ऑब्जेक्शंस आए, हाईकोर्ट के जजमेंट हो गए। हाईकोर्ट के जजमेंट ने 2013 में निर्णय दिया कि टीईटी को माइनॉरिटी स्कूलों को भी लागू रहेगा, तो हाईकोर्ट के जजमेंट के हिसाब से वो लागू है और आज तक कंटिन्यू टीईटी है। लेकिन इसमें पवित्र पोर्टल के जो 2017 में जो गवर्नमेंट के जीआर आया पवित्र पोर्टल का, 2017, 23 जून 2017 का गवर्नमेंट का जीआर है पवित्र पोर्टल के, गवर्नमेंट ने यह आदेश करा कि हम सब भर्ती करेंगे, एक भी मैनेजमेंट भर्ती नहीं करेंगे। फिर अगेंस्ट the management court में अटेंड हुआ, 66 पेज का जजमेंट हाईकोर्ट का, उसमें हाईकोर्ट के जजमेंट ने साफ लिखा कि मैनेजमेंट को अधिकार दिया जाएगा। फिर इनोवेशन हुआ जीआर का, फिर जीआर आने के बाद पेज नंबर जो है 4 पर फर्स्ट लाइन में लिखा हुआ है, इसमें साफ लिखा हुआ है कि स्वयं अर्थ यानी जो इंग्लिश मीडियम है, सभी इंग्लिश मीडियम हो, मायनॉरिटी स्कूल्स हो, अल्पसंख्याक संस्था संचलित शाळामधील शिक्षण सेवक भरती यासाठी टेट लागू राहणार नाही, स्पष्टपणे असं निर्देश देण्यात आलं. त्या जीआरमध्ये सगळं घोषणा घडली, म्हणजे सगळं रूल्स लागू केले त्यांनी. शिक्षकांची वय किती असणार, रिटायरमेंट तर सगळ्यांना माहीत असतात, 58ला रिटायरमेंट असतात. संस्था लागू करू शकत की 59 यांना करा, होणार का? नाही होणार. तसं सेम ॲज it is 58ला सगळे रिटायर होतात आणि त्यांची वय मर्यादा पॉईंट नंबर 11मध्ये स्पष्टपणे देण्यात आलेली आहे. पेज नंबर 7वर त्यांनी काय लिहिलं आहे, शिक्षण सेवकाची वय मर्यादा 18पासून सुरू होणार आणि ते 38पासून राहणार, यानी 38 वर्षापर्यंत राहणार ओपनसाठी, आणि ओबीसीसाठी 43 वर्ष, 5 वर्ष वाढून देणार. आता या कालावधीमध्ये पूर्ण हे जीआर लागू केला. या जीआर नंतर पुन्हा टीईटी घोटाळा निघाला, सर्वांना माहीत आहे ते. 17 नंतर टीईटी घोटाळे निघाले आणि घोटाळ्यानंतर कोरोना आला, त्या कालावधी सगळं आमचा ते भरतीचा राहिलं प्रोसेस. त्यानंतर जे आहे कोरोना संपल्यानंतर पुन्हा संच मान्यतावर ऑब्जेक्शन आले लोकांचे की हे संच मान्यता लागू करणार नाही. म्हणजे 28 ऑगस्ट 2015मध्ये पुन्हा एक जीआर आला होता, त्यावर लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं. कारण काय, त्यावर सेम ॲज it is असंच होतं की नियमानुसार ते भरती होत नाही. आत्ता पण करंटली 13 मार्च 2024सुद्धा जीआर आला, त्याच्या पण आमचे ऑब्जेक्शन आहेत. कारण आमच्या काय करतात ते पीटीआर लागू केलं त्यांनी, प्युपल टीचर असोसिएशन आणि एलिजिबिलिटी आणि रेशो लागू केला पीटीआरचा, प्युपल टीचर रेशो, आणि जेवढे विद्यार्थी आहे संख्या त्यानुसारची शिक्षकांची भरती होणार त्या अनुषंगाने. आता काय झालं तर प्युपल टीचर रेशोचा लोकांनी विरोध केला, हायकोर्टात गेला आणि हायकोर्टाने पुन्हा निर्णय दिला की गव्हर्नमेंटने जे जीआर लिहिलं ते बरोबर आहे. सेम असा रिक्रुटमेंट चालू होता आणि या सगळ्या प्रोसेसामध्ये आत्ता लगेच 50% आरक्षण म्हणजे अल्पसंख्यांना देण्यात येत आहे, परंतु 50% आरक्षण फक्त आपण आपल्याकडे दोन शिक्षक असेल तर आपण एकही शिक्षक भरू शकतात, असं 2023मध्ये म्हणजे 28 ऑगस्ट, 28/8/2023 रोजी स्पष्टपणे शासनाचा हे निर्णय आहे, आपण आपल्याला देऊ शकतो मी. आणि याच्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी मांडणी केलेली आहे की 28 ऑगस्ट 2023मध्ये 50% रिक्त पदे आपल्या भरण्यास मान्यता देण्यात येत आहे, असं शासनाने दिलं. त्या अनुषंगाने आमच्याकडे भरती नव्हती, म्हणजे होती, अजून आम्ही वेट करत होतो, कारण 100% आम्हाला अपेक्षा होती की आम्ही एकत्र सगळं भरती करू. त्या अनुषंगाने आम्ही काय केलं, शासनाने पुन्हा एकदा GR काढला 26 सप्टेंबर 2024 रोजी, म्हणजे करंटली मागच्या वर्षात. त्यांनी काय सांगितलं, 80% आपण भरती करू शकता, म्हणजे आमचे दोन्ही शिक्षक त्यावर भरणार. ॲक्च्युली आमचे 5 शिक्षक आहे प्रायमरीमध्ये, एक मुख्याध्यापक, 4 व्यतिरिक्त शिक्षक असे असतात, 4 अपॉइंटेड असतात, म्हणजे त्याच्यामध्ये 80% आम्हाला परवानगी मिळालेली आहे. आणि आम्ही ह्या GRचा संदर्भ लावून मान्य संस्थेचे लोकांनी ते शिक्षणाचे दालन त्यांनी परवानगी मागितली, कारण आमच्या 92पासून म्हणजे ग्रँटेड संस्था होती आमची, आणि ज्यापासून 92 म्हणजे 1976 3.2 त्या अंतर्गत आमची संस्थाच अल्पसंख्याक रजिस्टर आहे. आणि ज्यावेळेस अल्पसंख्याक झाला सुरुवात आमची रजिस्ट्रेशनही अल्पसंख्याक आहे. नंतर जसं आपण बघतात अगोदरचे बर्थ सर्टिफिकेट असतात ते हाताने लिहिणं पेनाने लिहित असतात, आता बर्थ सर्टिफिकेट QR कोडने आलेला आहे, सेम ॲज it is. आता आमचा जो मायनर सर्टिफिकेट आला हायस्कूलचा ते QR कोडचा आलेला आहे, इनोव्हेशन झालेलं आहे सगळं, आता ऑनलाईन झालेल्यामुळे आमचं जे सर्टिफिकेट आहे ते QR कोडने आलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पुन्हा इनोव्हेशन केलं, त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांनी मागणी केली की आपण त्याच्यामध्ये आपला UDISE number प्रायमरीचा ते ॲड करावं. म्हणजे आम्ही काय केलं, पुन्हा ते मंत्रालयाला रिक्वेस्ट केली आणि त्यांच्या ऑनलाईनचा जेवढा डेटा होता ते फुलफिल केला आणि त्यांची सगळे सुनावण्या झाल्या, सगळ्या झाल्या, त्याच्यामध्ये ते प्रायमरी UDISEमध्ये आमचा ॲड झाला आणि ते ॲड करून आम्ही ते पण आणलेलं आहे. त्या अनुषंगाने आता काय झालं, त्याची बातमी दिली, पेपरमध्ये जाहिरात दिली, अगोदर शिक्षणाची परवानगी घेतली. शिक्षणाची परवानगी आम्हाला जे भेटली त्याची तारीख आहे 2024मध्ये आम्हाला शिक्षणाची तारीख भेटलेली आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट पत्र लिहिलेलं आहे की आपण 2 शिक्षकाची भरती करू शकतात, आपल्याला मान्य आहे. आम्ही परवानगी दिली म्हणजे आम्ही या अनुषंगाने आम्ही काय केली, पेपरमध्ये जाहिरात दिली आणि पेपरात जाहिरात दिल्यानंतर लोकांची संख्या आली, कॅन्डिडेट्स आले आणि त्या पेपरमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, स्पष्टपणे काय लिहिलं आहे की TET qualify पाहिजे, TET qualify पाहिजे, जे रूल्स ऑफ the TET आणि पवित्र पोर्टलचा या अनुसार आम्हाला TET qualify पाहिजे. आणि TET qualify असल्या जेवढे शिक्षक होते ते सर्वांना परवानगी देण्यात आली, म्हणजे आपण इंटरव्ह्यू देऊ शकतात. वेल क्वालिफाईडना त्यांना आम्ही परवानगी दिली आणि त्यांची वय किती असावं, 38 वर्ष असावी आणि OBC असेल तर 43 वर्ष असावी, असा हा GRमध्ये लिहिलेला आहे. त्याच क्वालिफायमध्ये जेवढे लोक क्वालिफाय होते त्यांच्या सगळ्यांचा मी इंटरव्ह्यू घेतलेला आहे, म्हणजे संस्थेने घेतलेला आहे आणि त्याच प्रोसेस पूर्ण पद्धतीने आमचं पूर्ण झालेलं आहे. हे माझा कायद्यानुसार बोलण्याचा हेतू होता. सगळ्यांचे मी आभार मानतो. याच्या अगोदर इंटरव्ह्यू झाली ते 4 जानेवारीला झाली होती, 4 जानेवारी 2000, हां, याच वर्ष 2025मध्ये 4 जानेवारीला इंटरव्ह्यू झाली होती आमची.
त्याच्यामध्ये काय झालं, ऑब्जेक्शन आलं आणि ऑब्जेक्शन आल्यामुळे त्यांनी सांगितलं की नाही का, असं असं ऑब्जेक्शन आपण ते आपला युडाईस नंबर ॲड करा. आम्ही ते मंत्रालयाला रिक्वेस्ट देऊन युडाईस नंबर त्याच्या ॲड करून, म्हणजे आमच्याकडे सर्टिफिकेट होता त्याचे काही, हां.
अपडेट नव्हतं युडायस नंबर.
येस, ॲड करण्यासाठी आम्हाला वेळ लागला म्हणून ती प्रोसेस थांबली होती. आम्ही युडाईस नंबर ॲड करून पुन्हा जाहिरात देऊन जे गव्हर्नमेंटचं रूल्स आहे, नॉर्म्स आहे, त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण प्रयत्न केलेला आहे. कारण विद्यार्थ्यांच्या पुढे गेल्यानंतर आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे. नागपूरचं तुम्ही प्रकरण बघितलं, सगळं बोगसगिरी झालेली आहे. हे सगळं आल्यामुळे शासन आता कडक झालेली आहे आणि हा एक फक्त मायनॉरिटीला अधिकार आहे आणि ग्रँटेड एरियातला फक्त. आमची एवढीच एक संस्था आहे. मी पण एक शिक्षक या नात्याने एवढं वर्षातून काम करतो इथं. मला अभिमान आहे आमच्या संस्थेचा, आमच्या शाळेच्या, आमच्या संस्थेत पदाधिकाराचा. मला बोलण्याचे शब्द दिले मला धन्यवाद. Thank you sir.
Chhatrapati शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी किल्ले शिवनेरी आणि या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेले अंजुमन इत्तेहाद तरक्की ट्रस्ट या संस्थेमध्ये जो काही काल प्रकार घडलेला आहे तो अतिशय निंदनीय प्रकार आहे. याच्या मागे सुद्धा ज्या वेळेला भरती प्रोसेस चालू होती त्या भरती प्रोसेसच्या वेळेला सुद्धा सदर जी महिला आहे त्या महिलेने संस्थेमध्ये घुसून जबरदस्तीने क्लासरूमचा ताबा घेऊन त्याचा एक भाऊ व्हिडिओ शूटिंग करत होता आणि अशा पद्धतीनं हाऊस ट्रेसपासचा गुन्हा त्यावेळेला केला होता. परंतु त्यावेळेला सुद्धा संस्थेने माणुसकीच्या नात्याने आणि आपसात विचारविमर्श करून हा निर्णय घेतला होता का जाऊ द्या, पहिली वेळ आहे आणि आपल्याला काही याच्यामध्ये कोणतीही कायदेशीर कारवाई करायची नाही. या अनुषंगाने त्यांना त्यावेळेला सोडण्यात आलं होतं. वास्तविकरित्या ज्या वेळेला समायोजन प्रक्रिया चालू होती, म्हणजे शासनाचं जो धोरण होतं का जे अतिरिक्त शिक्षक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास 4000 शिक्षक त्यावेळेला अतिरिक्त शिक्षक होते आणि पटसंख्या ही वेगाने कमी होत होती सगळ्याकडं. म्हणजे जे काही मराठी शाळा आहे, उर्दू शाळा आहे, यांची पटसंख्या कमी होत असल्या कारणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात हे अतिरिक्त शिक्षक हे होते. त्या अतिरिक्त शिक्षकांना समायोजन करण्यासाठी राज्य शासनाचे धोरण होते आणि त्या धोरणामुळे नवीन शिक्षक भरती चालू झाली नाही, किंबहुना करता आली नाही. आणि 2025मध्ये ज्यावेळेला विद्यार्थ्यांची संख्या मेंटेन झाली, स्टेबल झाली आणि संचिकेला मंजुरी मिळाली आणि मंजुरी मिळाल्याच्या नंतर ज्या वेळेला शिक्षक कमी पडायला लागले, एक एक शिक्षक तीन तीन चार चार वर्गामध्ये शिकवत होते, अशा वेळेला पुन्हा एकदा 2 शिक्षक भरती करण्यासंदर्भात शासनाची परवानगी अंजुमन शाळेला मिळाली. ही परवानगीची प्रोसेस करत असताना याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अतिशय गंभीर मुद्दा असा आहे का वयोमर्यादा. कोणत्याही विषयामध्ये वयोमर्यादा हा फार महत्त्वाचा विषय आहे. 38 ही वयोमर्यादा ही ओपनसाठी आहे आणि 43 ही मर्यादा 5 वर्ष वाढून OBC इतर मागास प्रवर्गामध्ये आहे. तर त्यांचं वय 48 आहे आजच्या घडीला आणि ते एज बार झाल्यामुळे त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये घेता येत नसल्या कारणामुळे ही सगळ्यात मोठी टेक्निकल बाब आहे. ही सर्वसामान्य लोकांच्या नजरेस येणे गरजेचं आहे. असे असताना सुद्धा त्यांनी शाळेमध्ये येऊन व्हिडिओ शूटिंग काढणे आणि शाळेची बदनामी करणे, शाळेच्या सेक्रेटरींना चुकीच्या पद्धतीनं धक्काबुक्की करणे आणि एक ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना चुकीच्या पद्धतीनं ट्रीट करणे, इथं येऊन चुकीच्या पद्धतीनं व्हिडिओ शूट करून ती प्रसारित करणे वेगवेगळ्या प्रसारमाध्यमावर, हे अतिशय गंभीर आणि खेदजनक बाब आहे. जुन्नर शहरातला संपूर्ण मुस्लिम समाज हा अंजुमन इत्तेहाद तरक्की ट्रस्टच्या पाठीमागे खंबीरपणे उभा होता, आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार. कोणत्याही चुकीच्या वस्तू मुस्लिम समाज या ठिकाणी खपवून घेणार नाही. कोणतेही बेकायदेशीर कृत्य या ठिकाणी मुस्लिम समाज खपवून घेणार नाही. तशाच पद्धतीनं ज्या आता शाळेमध्ये नवीन नवीन डेव्हलपमेंट चालू झालेलं आहे, त्या डेव्हलपमेंटच्या ज्या आड जी लोक येणार, ज्या चुकीच्या पद्धतीनं बेकायदेशीररित्या कामं करणार, त्यांनासुद्धा कायदेशीर मार्गाने संस्था किंवा मुस्लिम समाज त्यांना धडा शिकवेल. येणाऱ्या काळामध्ये जी काही लोक संस्थेमध्ये अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं तक्रारी करून संस्थेच्या विकासाच्या कामामध्ये अडथळा आणत असतील तर 100% त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया ही राबवली जाईल. यामध्ये सुद्धा काल संस्थेने त्यांच्याविरोधात तक्रार अर्ज दिलेला आहे आणि PI साहेब नसल्या कारणामुळे त्याच्यावर चर्चा झाली नाही आणि उद्या माननीय PI साहेब, DYSP साहेब आल्याच्या नंतर या संदर्भात त्यांच्यावर हाऊस ट्रेसपास किंवा धक्काबुक्की करणे किंवा चुकीच्या पद्धतीने शिवीगाळ करणे या संदर्भात काल NC झालेली आहे, परंतु NC समाधानकारक बाब नाही. याच्यामध्ये FIR होणे गरजेचे आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होणे गरजेचे आहे. याकरिता आम्ही उद्या पुन्हा एकदा माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी आणि माननीय PI साहेब यांच्याशी चर्चा करून समाजातली जी महत्त्वाची घटक आहे आणि अंजुमन शाळेचे जे महत्त्वाचे घटक आहे त्यांना सोबत जाऊन हा गुन्हा आम्ही दाखल करून घेणार आहोत. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सर्व मंडळी आली आणि संस्थेची जी बाजू, जी खरी बाजू तुम्ही ऐकून घेतली आणि जो काही कालपासून जो प्रकार आणि जुन्नर शहरामध्ये चुकीच्या चर्चांना उधाण आले होते त्या चर्चेला या ठिकाणी मी पूर्णविराम देतो आणि चांगल्या पद्धतीनं संस्था ही भविष्यात काम करो, त्याचं लखलाभ हो आणि इथून चांगले विद्यार्थी घडो आणि ते समाजाचं, देशाचं नावलौकिक करो अशी मी परमेश्वरावर प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोल देना.
काल झालेल्या प्रकारानंतर समाजातील सर्व घटकांनी संध्याकाळी अंजुमन शाळेमध्ये येऊन प्रत्यक्षरित्या CCTV footage तपासले आणि तपासल्याच्या नंतर हा निर्णय घेण्यात आला का त्यांच्या विरोधात तक्रार अर्ज आपल्याला करायची आहे. ही काय अशी काय धर्मशाळा नाही आहे कुणाची काय, ही एक शासकीय संस्था आहे, ग्रँटेबल शाळा आहे आणि ही जी संस्था आहे ही शिक्षण मंडळ, शिक्षणाधिकारी, शिक्षण मंत्र्यांच्या आधिपत्याखाली, महाराष्ट्र शासनाच्या आधिपत्याखाली असलेली ही शाळा आहे. अशा शाळेमध्ये असे कोणतेही गैरप्रकार याच्या पुढे मुस्लिम समाज किंवा संस्था ही खपवून घेणार नाही, याच्या संबंधाने दक्षता घ्यावी.
छत्रपती शिवाजी महाराजाच्या जन्माने ऐतिहासिक असलेली ही जन्मभूमी आणि या जन्मभूमीमध्ये जुन्नर शहरात 1962 साली ही संस्था उभारली, रजिस्ट्रेशन झालं. <clears throat> लहान होतो त्यावेळेला, 5-6 वर्षाचं वय होतं आणि याच्या भिंतीला खेटून माझं जन्मस्थान आहे शाळेच्या. तेव्हापासून मी इथं शाळेत पाहतो आहे. सातवीनंतर आठवी माझी इथंच झाली आणि 11वी पास इथंच केली मी. 11वी मॅट्रिक होती आम्हाला लास्ट, म्हणजे बॅच आमचा जे होता याच्यात होतं. याच्यात अनिसभाई बी इथं शिकलेले आहेत. कुद्दूसभाई
तुम्हारे आगे एक साल.
हां, माझ्या पुढेच होते एक वर्ष. कुद्दूस बेग साहेब बी इथं शिकलेले आहेत. हे एकच संस्था आहे ही. ही एकच समाजाची संस्था आहे. ही संस्था कशी चालली पाहिजे, ह्यामध्ये हे बाकीचे हे लफडे नाही व्हायला पाहिजे. आणि हे जे आपण आज हे काल जे झालेलं आहे हे निंदनीय आहे, हे नाही व्हायला पाहिजे. आपसात बसूनसुद्धा ह्या गोष्टी होऊ शकत होते, परंतु हे लोकांना तमाशा बघायला दिले लोकांनी, हे चांगलं नाही आहे. याच्यामध्ये जे काही असेल त्यांनी येऊन संस्थेत बसायचं होतं, सगळं बोलायचं होतं किंवा काय ह्या गोष्टी जे झाल्या असते, ह्या समाजाला बदनाम करण्याचा विषय आहे आणि नाही व्हायला पाहिजे. याच्यामध्ये आत्ता 7 ते 8 ते 850 मुलं इथे शिकतात, ते यांच्यापासून काय शिक्षण घेणार? आता तुम्ही आज इथं असं करायला कसं काय काय शिक्षण घेणार? तरी ह्या 2-4 वर्षात शेख साहेब असतील, त्याच्यानंतर अल्ताफ सर असतील, साजिद सर असतील, हे नवीन लोक याच्यात जुडलेली आहे. आणि तेव्हापासून काम जरा माझ्या हिशोबाने सगळी लोकं पाहत आहे. सगळे तुम्ही गाव चालवणारी लोकं इथं येऊन बसलेले आहेत, सगळे तुम्ही लोकं पाहत आहे. तेव्हापासून थोडंसं पिकअप मिळालं आहे शाळेला आणि हे असंच चाललं पाहिजे. आणि मुलांना इथून पुढे सुद्धा ही लोकं मदत करतील. आता याचं रजिस्ट्रेशन आलं आहे, अल्पसंख्याक रजिस्ट्रेशन आजपर्यंत नव्हतं, ते आलं आहे. त्याच्यानंतर अल्पसंख्याक रजिस्ट्रेशन आल्यानंतर बाकीचे डिप्लोमा, डिग्री हे पुढं भरपूर कामं होतील. यासाठी सगळे समाजाने अंजुमन शाळेला साथ द्यावा आणि इथून पुढे कुठली चर्चा करायची असेल तर आपसात बसून करावं, कुठेही आपल्या शाळेची बदनामी नाही व्हावी एवढं मी तुम्हाला सांगतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जुन्नर शहरातील अंजुमन शाळेमध्ये एक घटना घडलेली आहे. काल इथं शिक्षक भरतीसाठी काही शिक्षकांच्या मुलाखती या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या मुलाखतीच्या मध्येच एका महिलेने या शाळेमध्ये येऊन शाळेच्या सचिवांना धक्काबुक्की केलेली आहे व यानंतर हा प्रकार समाज माध्यमामध्ये व्हायरल झाल्याने शाळेची बदनामी झालेली आहे असं इथल्या युवकांचं म्हणणं आहे. ते युवकांकडे जाऊया. नमस्कार.
मी नंतर बोलणार.
ठीक आहे.
चष्मा.
तुम्ही इथं होते का?
नाही, मी प्रत्यक्षदर्शी नाही. प्रत्यक्षदर्शनी आमचे मित्र इकडे होते, परंतु ही घटना घडल्यानंतर आम्हाला शाळेमधून फोन आला, काही संचालक मंडळांचे व सेक्रेटरींचे फोन आले की अशी अशी घटना अंजुमन शाळेमध्ये घडलेली आहे. तर आम्ही त्वरित या घटनेची पाहणी करण्यासाठी अंजुमन शाळेमध्ये सर्वजण, आम्ही सर्व आमचं ग्रुप व सर्व युवक मंडळी आम्ही इकडे उपस्थित झालो. आणि उपस्थित झाल्यानंतर एक ती घटना पाहिल्यानंतर अत्यंत आम्हाला दुःख झालं आणि अत्यंत निंदनीय घटना ही. CC footage पाहिल्यानंतर शाळेचे विश्वस्त, संचालक मंडळ, सेक्रेटरी आणि सर्व संचालक मंडळ इथं उपस्थित होतं. त्यांच्याशी आम्ही चर्चा केल्यानंतर आम्हाला त्या संदर्भात त्यांनी घटनेचं प्रत्यक्ष सांगितलं की अशी अशी घटना इथं इथं घडलेली. त्या संदर्भात आम्ही संचालक मंडळाशी पूर्ण माहिती घेतली आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला CCTV कॅमेरेचे जे फुटेजचं जे रूम आहे तिथं नेल्यानंतर तिथं आम्ही बघितलं का तिथं चूक कोणाची आहे, काय आहे. आणि हे सगळं आम्ही प्रत्यक्षदर्शनी बघितल्यानंतर आमच्या लक्षात हे आलं का एका महिलेने महिलापणाचा एक महिला म्हणून त्याचा दुरुपयोग करून शाळेच्या शिक्षकांना व संचालकांना दबाव तंत्र वापरून शाळेच्या शिक्षकांची व संचालक मंडळाची खोटी बदनामी करून माध्यमांमध्ये चुकीच्या पद्धतीने प्रसारित केली बातमी व शाळेच्या लोकांना बदनाम करण्याचं काम और बदनाम करण्याचा हेतू स्वतःच्या स्वार्थासाठी हे त्यांनी हा कट रचला गेला. हे आमच्या प्रत्यक्षदर्शनी आलो, म्हणून आम्ही त्या घटनेचा सर्व युवकांच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि जर इथून पुढे शाळेला जर कोणीही असं नुकसान करण्याचं जर ठरवत असेल तर आम्ही सर्व युवक शाळेच्या संचालक मंडळाशी व शाळेच्या सर्व शिक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असे आपल्या माध्यमाद्वारे सर्वांना कळवितो.
संदीप भाऊ, काल जेव्हा ही घटना झाली इकडं, त्या टायमिंगला मी स्वतः इथं उभं होतं. मी पाहिलं की बाबा हे दोन्ही भान भाऊ अनिसबाईच्या अंगावरती जाते. मी अनिसबाईला घेतलं, माझ्या गाडीवरती बसून त्यांना घरी नेऊन सोडलं. त्याच्यानंतर परत रिटर्न आलं तर मी बघितलं की बाबा मोरे साहेब त्यांची बाईट घेत होते. तर मी त्यांना सांगितलं, तुमचा काय प्रॉब्लेम आहे? तुम्हाला फक्त इंटरव्ह्यू द्यायचा ना, तर मी यांना सांगतो, तुम्ही इंटरव्ह्यू द्या. पण ते दोघांमध्ये एवढा राग होता आणि त्यांचं जे म्हणजे प्लॅनिंग होता त्या हिशोबाने ते चालत होते. त्यांना काही इंटरव्ह्यू द्यायचंच नव्हतं. त्यांना स्वतः माहीत होतं की आपण आपली वय 48 आहे, आपण या वयात आपण काय इंटरव्ह्यू देऊ शकत नाही, आपली भरती होऊ शकत नाही. पण त्यांना जे म्हणजे त्यांच्या डोक्यात जे राग होता ते फक्त त्यांना एकच होतं की संचालक मंडळाला त्यांना बदनाम करायचं होतं. हेच हेतून त्यांनी बरोबर कॅमेरा काढलं, शूटिंग काढली आणि बाकीचे जे आपले मीडिया आहे त्याच्यावरती त्यांना ते क्रॉप्टेड व्हिडिओ टाकून बरोबर त्यांनी ते प्लॅन त्यांचा सक्सेस केलं. पण मी स्वतः या जागेवरती उपस्थित होतो म्हणून मी तुम्हाला सांगतोय का बा हे जे त्यांचं जे एम होतं हे बरोबर नव्हतं.
त्यासाठी आम्ही सगळं मित्रमंडळी आम्ही संध्याकाळी जमलं, संस्थामध्ये आली, सत्ता सगळ्यांनी पाहणी केली आणि जे आहे खरं म्हणून आज आम्ही यांच्या बाजूने उभं राहिलेलो.
तुम्ही इथं काय म्हणून काल उपस्थित होता?
काल आमचा प्रत्येक शनिवारी आम्ही उम्मत खिदमतचे तर्फून एक कॅम्प घेतो, ज्याच्यात आपण जे लोकांचे जन्म दाखले नाही आहे त्यांना आपण कसं मदत करायचं, त्यांना फॉर्म वाटून त्यांना पुढं पूर्ण त्यांची माहिती देतो आपण. ते सगळं आपण कार्य इकडं शनिवारी घेतो. शनिवारी शाळेला सुट्टी असती आणि आपल्याला अंजुमन शाळेने ते परमिशन पण दिली, त्यासाठी मी इथं आलो होतो. आणि आम्ही सगळ्यांचे फॉर्म बिम बघत होतो, तेव्हा जोराजोराने आवाज आली का आम्हाला मारलं मारलं मारलं, म्हणून मी धावत आलो इथं.
कोण कुणाला मारत होतं?
नाही नाही, हे दोघंच वर्ड होते, बहीण भाऊ, राजूबाई आणि त्यांची बहीण, हे वर्ड होते, आम्हाला मारलं मारलं. म्हटलं कोणी मारलं? आता अनिसबाई का मारू शकत नाही आणि इथं तर लेडीज होती, दुसरे प्रिन्सिपल जे होते ते लेडीज होते. म्हणून मी त्यांना विचारलं कोणी मारलं, तो बोलले कोणी मारलेलं नाही आहे, काही झालेलं नाही वाजिदभाई, अनिसबाईला तुम्ही घेऊन जावा, हे लोक अनिसबाईच्या अंगावरती येतात. म्हणून मी अनिसबाईला घेऊन निघालो.
ती महिला या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत होती असं त्या महिलेचं म्हणणं आहे.
आता तुम्ही तर त्यांचं म्हणणं ऐकलं असेल. आता त्यांचा शिक्षणचा गॅप.
नाही नाही, सचिव म्हणतात कार्यरत नाही, महिला म्हणते का मी इथं शिकवायला होते. नक्की खरं काय?
नाही नाही, सचिव जे म्हणतात आहे ना ते प्रायमरीला होते ना, म्हणजे शाळेत शाळेत जे आहे ते नाही नाही, हे पहिलेपासून चालू होती. ही जी आहे हे प्रायमरी जी आहे, आपले सिनियर KGमध्ये ते शिकवायला होती. त्याच काळात त्यांनी डीएड पण केलेलं आहे, त्याच काळात त्यांनी नगरपालिकामध्ये पद पण भूषण केलं.
तुमच्या शाळेत सिनियर KG नाहीच आहे असं आहे.
नाही आहे ना, आहे ज्युनियर सिनियर दोन्ही पण KG.
तुम्ही काय सांगाल?
काल घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. अशी घटना एका शिक्षण संस्थेमध्ये घडू नये. आणि काल जे सेक्रेटरींवरती जे यांनी जे आरोप केला, आम्ही CCTV photo सर्व सर्व चेक केले, त्याच्यामध्ये कुठेही असं काय दिसत नाही का सेक्रेटरी साहेबांनी त्यांच्यावरती हात टाकला का कुठं काय केलं, कुठं काय केलं. त्यांचं म्हणणं अगदी चुकीचं आहे. आणि असे घाण आरोप याच्यानंतर कोणी आमच्या शाळेवरती करू नये अशी आमची तमाम लोकांना कळकळीची विनंती आहे. आणि अशा लोक ज्यांनी याच्यावरती जे काय आता काल चुकीचे आरोप केले, संस्थेला पण माझी विनंती आहे यांच्यावरती कठोर कारवाई करा.
सचिव त्या जिथं हे चालू होते मुलाखत त्याच्यामध्ये आतमध्ये दिसत आहेत त्या CCTV मध्ये.
नाही तर सचिव काय झालं, जे त्यांचं असं म्हणणं आहे का ते पहिले त्यांच्या कॅबिनमध्ये बसले होते, ते महिला तिकडे गेल्यानंतर त्यांना सांगितलं का तुम्ही माझा इंटरव्ह्यू घ्या. त्यांनी म्हटलं माझ्या इथे इंटरव्ह्यू चालू आहे, इंटरव्ह्यू तिकडे ते सेपरेट रूममध्ये चालू आहे. आणि त्यांना अंदाज नव्हता मला वाटतं असा का तिकडे CCTV कॅमेरे. ॲक्च्युली इंटरव्ह्यू जे आहे ना हे CCTV कॅमेऱ्याच्या अंडरमध्येच करायला लागतं.
म्हणून ते त्यांनी सांगितलं की तुम्ही माझा इंटरव्ह्यू घ्या इकडं. आता ते काय इंटरव्ह्यू घेऊ शकत नाही, ते तर जे सिलेक्टर येतात त्यांचं काम आहे ते इंटरव्ह्यू घ्यायचं.
ज्या ज्या ठिकाणी इंटरव्ह्यू चालू होता त्या ठिकाणी सचिव नव्हते?
नाही नाही, सचिव तिथं नव्हतेच, त्या प्रतिक्रियेमध्ये सचिन नव्हते, पण ते ही महिलांनी तिकडे जाऊन त्यांना जबरदस्ती केली म्हणून ते तिथून निघाले आणि ते याच्यात आलेले, जिथं इंटरव्ह्यू चालू होता तिथं इंटरव्ह्यूची प्रतिक्रिया संपली होती, त्या टायमिंगला ते आले, बसले. त्याच्यानंतर तुम्ही CCTV, आता मी तुम्हाला CCTVचे फोटोज देतो, तुम्ही त्याच्यात बघू शकता. ते बसल्यानंतर ती महिला तिकडे आली आणि त्यांना सांगितलं तुम्ही माझा इंटरव्ह्यू घ्या. ती बलजबरी करत होती, तुम्ही माझा इंटरव्ह्यू घ्या. मग त्यांनी सांगितलं बाबा ते काय सांगायचं त्यांना सांगा, ते बसलेले आतून त्यांना सांगा. नाही ना, त्यांनी मग डायरेक्ट धक्का बुक्का केली.
उद्या समजा त्या महिलेने मागणी केली का त्या संपूर्ण मुलाखत प्रक्रियेचं CCTV footage मला मिळावं, तर तुम्ही द्याल का?
देऊ शकतो ना. मी कोण देणार, ते अंजुमन शाळेचे जे आहे ते देऊ शकतात ना.
आणि समजा त्या फुटेजमध्ये समजा सचिव तिथंच बसलेले आढळले तर मग काय?
आहेच ना तिथं बसलेलं काय आपलं आपलं तुम्ही बघितलं पूर्ण तुम्हाला जेवढं तासाची क्लिप पाहिजे तेवढी तासाची तुम्ही क्लिप घेऊ शकता तिथून.
नाही, मुलाखतीच्या रूममध्ये. धन्यवाद.